मंडळी, तुम्ही ज्या फेसबुकवर रोज वेळ घालवता, स्क्रोल करता, रील बघता, व्हिडिओ बघता, त्याच फेसबुकवरून काही लोक दर महिन्याला हजारो नाही तर थेट लाखो रुपये कमवत आहेत. हो, हे ऐकायला तुम्हाला खोटं वाटेल, पण हे पूर्णपणे सत्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे फक्त मोठमोठे क्रिएटरच नाही तर तुम्हीही फेसबुकवरून पैसे कमवू शकता. आता तुमच्या मनात नक्कीच एक प्रश्न आला असेल, कसे, कुठून आणि नेमकं काय करावं लागतं, बरोबर ना? मंडळी, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. फक्त एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी जे सांगणार आहे ते तुमचं Facebook वापरण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलून टाकेल. मंडळी, फेसबुकने अलीकडेच एक नवीन प्रोग्राम सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे एक्स्ट्रा बोनस प्रोग्राम. आता हा प्रोग्राम नेमका काय आहे, तर Facebook स्वतः क्रिएटर्सना सांगत आहे की जर तुमचं कंटेंट लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचत असेल, लोक ते पाहत असतील, शेअर करत असतील, तर आम्ही तुम्हाला त्या बदल्यात थेट पैसे देणार आहोत. मंडळी, आता मी तुम्हाला माझ्या Facebook अकाउंटवर घेऊन जातो, कारण त्याच्याशिवाय की तुम्हाला विश्वास बसणार नाही. हे बघा मित्रांनो, आता मी माझ्या मोबाईलमध्ये Facebook ओपन करत आहे. Facebook ओपन केल्याच्या नंतर प्रोफाईलवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आता इथे या ठिकाणी जे डॅशबोर्ड दिसत आहे त्यावर क्लिक करा. आता मी थोडं खाली गेल्याच्या नंतर हे बघा, या ठिकाणी मला एकशे साठ डॉलर दिलेले आहे. दिसत आहे ना तुम्हाला? आता हे बघा, हे काय सांगत आहे की मला एका आठवड्यात दोन पोस्टवर एकशे साठ डॉलर देणार आहे आणि माझ्या कोणत्याही दोन पोस्टवर पंधरा लाख रीच असायला पाहिजे. म्हणजे मंडळी, माझ्या कोणत्याही दोन रील्सवर प्रत्येकी दीड मिलियन रीच किंवा व्ह्यू यायला पाहिजे. आता जर मी आठवड्यात पाच रील्स पोस्ट केल्या आणि त्या पाच रील्समधील कोणत्याही फक्त दोन रील्सवर दीड दीड मिलियन व्ह्यू आले, तर हे एकशे साठ जे डॉलर आहेत ना, ते मला मिळून जाईल. मंडळी, हे बघा, येथेच खाली आपल्याला फेसबुककडून सजेस्टेड ट्रेंडिंग टॉपिक दिले आहे. यातील कुठलेही एक किंवा त्यापेक्षा जास्त हॅशटॅग तुम्ही तुमच्या पोस्टमध्ये किंवा रील्समध्ये लावले की या ठिकाणी तुमचा व्हिडिओ क्वालिफाईड होऊन जाते आणि तुम्ही हा टास्क पूर्ण केला की तुम्हाला हे एकशे साठ डॉलर मिळून जाते. मंडळी, मला माहीत आहे तुम्हाला हे एकशे साठ डॉलर जास्त वाटत नसेल, पण बघा आता मी तुम्हाला एक जादू दाखवतो. मंडळी, तुमच्या माहितीसाठी सध्या आपल्या भारतामध्ये एका डॉलरची जी किंमत आहे ती नव्वद रुपयाच्या आसपास आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर गुगलवर जाऊन तुम्ही सर्च करू शकता. आता बघा, आठवड्याचे एकशे साठ डॉलर गुणीला नव्वद रुपये किती होईल? चौदा हजार चारशे रुपये. म्हणजे एका आठवड्याला साडे चौदा हजार रुपयाच्या आसपास आपण या ठिकाणी कमवू शकतो. आता मला सांगा, एका महिन्यात किती आठवडे असतात? चार आठवडे, बरोबर? म्हणजे एका आठवड्यात एकशे साठ डॉलर गुणीला चार आठवडे करा. बघा आता किती डॉलर येईल? सहाशे चाळीस डॉलर. म्हणजे एका महिन्यात सहाशे चाळीस डॉलर आपल्याला इथे मिळू शकते. आता आपण या सहाशे चाळीस डॉलरला नव्वद रुपयाने गुणाकार करू. तुम्ही जर सहाशे चाळीस गुणीला नव्वद रुपये केले तर उत्तर येईल सत्तावन्न हजार सहाशे रुपये.
म्हणजे मंडळी विचार करा, महिन्याला आपण फेसबुकवरून पन्नास हजारपेक्षा जास्त रुपये कमवू शकतो. आणि विशेष म्हणजे हेच जे व्हिडिओ आहे ते तुम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडियावर टाकून सुद्धा तिकडून सुद्धा तुम्ही कमाई करू शकता. आता मंडळी, मला माहीत आहे तुमच्या डोक्यात एक प्रश्न नक्कीच आला असेल. तुम्हाला वाटत असेल की हा जो एक्स्ट्रा बोनस प्रोग्राम आहे किंवा एक्स्ट्रा बोनस आहे हा आम्हाला आमच्या फेसबुक अकाउंटमध्ये दिसत नाही. बरोबर म्हटलं ना? कारण मंडळी, हा जो बोनस प्रोग्राम आहे तो सगळ्यांसाठी एकदम ओपन होत नाही, कारण हा इन्व्हाइट बेस्ड प्रोग्राम आहे. मंडळी, फेसबुक आधी पाहतो तुमचं अकाउंट प्रोफेशनल मोडमध्ये आहे का, तुमचं कंटेंट ओरिजिनल आहे का, तुम्ही फेसबुकचे सगळे नियम पाळता का. आणि जेव्हा फेसबुकला वाटतं की हा क्रिएटर योग्य आहे, ओरिजिनल कंटेंट बनवतो, तेव्हा फेसबुक तुमच्या अकाउंटच्या मोनिटायझेशन किंवा बोनस सेक्शनमध्ये हा जो एक्स्ट्रा बोनस आहे त्याला ॲक्टिव्ह करतो किंवा तो तुम्हाला दिसायला लागतो. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही आहे ना फेसबुकवर बसून रील्स पाहता, लोक काय पोस्ट करतात ते वाचता, कोण किती व्हायरल झालं ते बघता, म्हणजे सांगायचं तात्पर्य फक्त टाइमपास करता. पण दुसऱ्या बाजूला काही लोक याच फेसबुकवर क्रिएटर म्हणून काम करत आहेत, ते रील्स बनवत आहे, व्हिडिओ तयार करत आहे, ट्रेंडिंग विषयावर कंटेंट बनवत आहे आणि त्यातून लाखो रुपये कमवून अलिशान घर, गाडी घेत आहे. बरोबर म्हटलं की नाही? फरक एवढाच आहे की हे जे क्रिएटर आहे या फेसबुकला एक कमाईचं साधन म्हणून वापरत आहे आणि आपण अजूनही प्रेक्षक म्हणून बसलो आहे. मंडळी, शेवटी एकच गोष्ट सांगतो, तुम्ही रोज फेसबुकवर जो वेळ घालवता तोच वेळ जर कंटेंट बनवायला वापरला तर तुमचं जे फेसबुक अकाउंट आहे ते कमाईचं साधन बनू शकतं. जर तुम्हाला Facebook monetization, extra bonus, reels कशा बनवायच्या किंवा फेसबुकवरून पैसे कसे कमवायचे याबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुमचे प्रश्न किंवा तुमच्या मनातील काही शंका असेल, प्रश्न असेल, अडचणी असेल तर नक्की लिहा. मी त्या विषयावर सविस्तर व्हिडिओ बनवून ते सगळं तुम्हाला मी सांगेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, अकाउंटला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माहितीपेक्षा योग्य वेळी मिळालेली जी माहिती असते ती नक्कीच महत्त्वाची असते. जय महाराष्ट्र.